नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाखा सावंत, AS Education चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजपासून आपल्या सर्व महाराष्ट्रभरातील विद्यार्थ्यांसाठी आपण एक नवीन सदर चालू करतोय, ते म्हणजे प्रश्न तुमचा उत्तर आमचं. अनेक विद्यार्थी माझे व्हिडिओ पाहतात आणि त्यांना त्यासंबंधित येणाऱ्या शंकांवर प्रश्न विचारतात. अर्थात मला जमेल तसं मी त्यांना कमेंटद्वारे उत्तरही देत असते, परंतु मी दिलेलं उत्तर त्यांना समजेलच असं नाही. तर आजपासून मी तुम्हाला व्हिडिओद्वारे उत्तर देणार आहे. एका विद्यार्थ्याने काळ हा टॉपिक पाहिला आणि काळ या टॉपिकचा व्हिडिओ पाहिला आणि त्यावर आधारित त्याला होती शंका ती विचारली, तर त्याचं उत्तर मी या व्हिडिओ मार्फत देत आहे. तर त्या विद्यार्थ्याचा प्रश्न असा होता की रमेश आंबा खात असतो याच्यामध्ये हे वाक्य रीती वर्तमानकाळी आहे, तर रमेश नेहमी आंबा खातो हे वाक्य रीती वर्तमानकाळी आहे की नाही? कारण मी व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की क्रियेतील सातत्य दिसून येतं रीती काळामध्ये, मग तो कोणताही काळ असू दे, वर्तमान काळ, भूतकाळ किंवा भविष्यकाळ, रीतीचं असेल वाक्य तर क्रियेतील सातत्य दर्शवतंय. तर आता इथं रमेश आंबा खात असतो हे जे वाक्य आहे याच्यामध्ये तो नेहमी आंबा खातो असं कळून येते, म्हणजे क्रिया ही त्याची नेहमी चालते. तर दुसरं जे वाक्य आहे रमेश नेहमी आंबा खातो, तर याच्यातून पण क्रियेचं सातत्य दिसून येतोय आणि म्हणून त्या विद्यार्थ्याला शंका होती की हे वाक्य रीती वर्तमान काळाचं आहे का. तर लक्षात घ्या बाळांनो की एखाद्या वाक्यामध्ये केवळ नेहमी, सारखा, सतत असे शब्द असल्याने ते वाक्य सातत्यदर्शक होतं, पण ते रीती वर्तमान काळाचं असेलच असं नाही. कारण रीती वर्तमान काळाचे तीन नियम एक लक्षात ठेवायचे. एक तर वाक्यात सातत्य असतं, पहिला नियम. दुसरा नियम हा आहे की वाक्याच्या शेवटी नेहमी संयुक्त क्रियापद असतं. तिसरा नियम हा आहे की जर रीती वर्तमान काळी वाक्य असेल तर वाक्याच्या शेवटी नेहमी असतो, असते, असतात असे शब्द असतात, हे लक्षात ठेवायचं. तसं एक तर पटकन जर ओळखायचं असेल काहीही डोकं न वापरता, तर या वाक्याच्या शेवटी असतो, असते, असतात असे शब्द आहेत का? नाही. त्यामुळे हे वाक्य 100% रीती वर्तमान काळी नाही हे तुम्ही म्हणू शकता. पण एक नियम तुम्ही विसरता कामा नये, जो मी आधी सांगितला की रीती वर्तमान काळी वाक्याच्या शेवटी नेहमी संयुक्त क्रियापद असतं. आता जर तुम्हाला संयुक्त क्रियापद म्हणजे काय हे जर कळत नसेल तर आपल्या चॅनलवरील संयुक्त क्रियापद या टॉपिकचा व्हिडिओ पहा. अतिशय सोप्या भाषेमध्ये संयुक्त क्रियापदाचं वाक्य कसं ओळखायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर रमेश आंबा खातो या वाक्यामध्ये क्रिया कोणती चालली? खाण्याची. खाण्याशी रिलेटेड खातो हा शब्द आहे आणि याच्या पलीकडे शब्द असेल तर वाक्य 100% म्हणजे मुख्य क्रियावाचक हा जो शब्द आहे तो मुख्य क्रियावाचक शब्द आहे, त्याच्या पलीकडे जर एखादा शब्द असेल तर वाक्य 100% संयुक्त क्रियापदाचं असतं. त्यामुळे हे वाक्य संयुक्त क्रियापदाचं आहे. शिवाय वाक्याच्या शेवटी असतो, हे शब्द आहे. असतो, असते, असतात यापैकी शब्द असावा लागतो. त्यामुळे हे वाक्य 100% रीती वर्तमान काळाचं आहे. आता दुसरं वाक्य का नाही हे बघूया. रमेश नेहमी आंबा खातो, याच्यामध्ये नेहमी हा शब्द सातत्य दर्शवतोय क्रियेमधलं, मात्र एक तर वाक्याच्या शेवटी असतो, असते, असतात यापैकी शब्द नाही, म्हणून ते रीती वर्तमान काळाचं नाही. हे त्याचं फर्स्ट रिझन झालं. सेकंड रिझन हे आहे की मुख्य क्रियावाचक शब्द आहे खातो, याच्या पलीकडे कोणताही शब्द नाही, म्हणजे हे वाक्य मुख्य क्रियापदाचं आहे आणि कोणत्याही मुख्य क्रियापदाचं वाक्य हे कधीच रीती वर्तमान काळाचं नसतं. त्यामुळं ह्या वाक्यामध्ये क्रियेचं सातत्य दिसतंय, पण हे वाक्य रीती वर्तमान काळाचं नाही. आता जर मी म्हटलेलं तुम्हाला समजलं असेल तर या दोन वाक्यांपैकी ताई नेहमी पुस्तक वाचत असते आणि ताई नेहमी पुस्तक वाचते या दोन वाक्यांपैकी कोणतं वाक्य रीती वर्तमान काळाचं आहे? कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.